ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
संतोष देशमुख खून प्रकरण अथवा खंडणी प्रकरणात धनंजय मुंडे यांचा कसलाही सहभाग नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तसं काही असतं तर सीआयडीच्या तपासामध्ये पुढं आलं असतं, मला तसं काहीही वाटत नाही, असं फडणवीस बोलले होते.
मॅडम, मी तुम्हाला व्हॉट्सअपला एक फोटो पाठवला.
मात्र मयत संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी आपल्याकडे पुरावे आहेत आणि ते घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं म्हटलं आहे.
नाही, मी बोललो की आमच्या सॉफ्टवेअरमध्ये सिस्टीम काय आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही फक्त वाचा.
धनंजय देशमुख म्हणाले की या केसचा पार्ट 2 चालू झाला आहे. पहिल्या दिवशी मुख्य आरोपी छाती ठोकून सांगत होता की आरोपींना फाशी द्या आणि स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता.
दादा थांबा, स्पेस काय आहे आमच्याकडे? स्पेस आहे का नाही?
आता तो मुख्य आरोपी झाला आहे.
तुम्ही पर्सेंटेज काय ते बाबा आम्ही लिंक पाठवतो हां, सांगितलं.
आता दुसऱ्या भागात आम्ही जे लोक स्वतःला निर्दोष समजत आहेत त्यांचे पुरावे देणार आहोत.
हां, लिंक दिली, बरोबर.
मुख्यमंत्री म्हणाले, सीआयडीला काही पुरावे मिळाले असते तर आणखी गुन्हेगार झाले असते, परंतु तपास अजून संपला नाही.
ते नाही आहे, ते सॉफ्टवेअर सिस्टीम सॉफ्टवेअरमध्ये आपली सिस्टीम ती नाही आहे, म्हणून मग तुम्हाला फोटो पाठवतो. ते बघा, मी तुम्हाला कळवतो.
पुरवणी चार्जशीट दाखल होणं बाकी आहे. षडयंत्र करणारे सगळे लोक आरोपी आहेत हे त्यांनाही माहीत आहे आणि समाजाला माहीत आहे, परंतु अजून कागदावर आलेलं नाही.
तुमच्याकडे काय मला फोटो पाठव ना, मी त्याबद्दल सॉफ्टवेअरमध्ये करून देतो.
धनंजय देशमुख पुढे म्हणाले की आम्ही जसं सगळे पुरावे आणि संपूर्ण घटनाक्रम 7 जानेवारी रोजी मुख्यमंत्र्यांना दाखवला होता, त्याची दखल गृह खात्याने घेतली आणि समित्या स्थापन करून तपास झाला.
दाखवा ना, काय अडचण नाही मला. टॅलीचे स्क्रीनशॉट काढा आणि फोटो पाठवा मला व्हॉट्सअपला, काय अडचण नाही.
त्यानंतर मग जो स्वतःला आरोपी मानत नव्हता तो मुख्य आरोपी झाला.
हां,
या दुसऱ्या भागातही आमच्याकडे पुरावे आहेत, ते ऑफिशियल आहेत, अधिकृत आहेत.
दोन ऑप्शन म्हणजे एक आमच्याकडे.
ते सगळे पुरावे आम्ही समाजाला आणि मुख्यमंत्री साहेबांना दाखवून देणार आहोत.
हां हां, विचारला की तुम्ही, बरोबर आहे की सॉफ्टवेअरमध्ये.
जे म्हणतायत आम्ही गुन्हेगार नाही त्यांच्याबद्दलचे हे पुरावे आहेत.
अहो, तुम्ही बघा, तुमचं तुमचं दाखवा, मी काय सांगणार का?
जे गुन्हेगार आता बाहेर आहेत ते प्रमुख भूमिकेत येतील याचा आम्हाला विश्वास आहे. या घटनेचा दुसरा भाग सुरू झाला आहे.
बरं, म्हणजे क्वांटिटीवर केलं नाही तुम्ही आता गोल्ड फ्लेक्स पर युनिटला गोल्ड फ्लेक्सची.
फरार आरोपी जेव्हा सापडेल तोही भरपूर गोष्टी समोर आणेल. त्यानेही नाही आणलं तर आम्ही प्रत्येक पुरावे देणार आहोत. न्यायालयीन समितीला सर्व पुरावे देणार आहोत.
हां, पर पॅकेट, बरोबर. हां, पर पॅकेट
कुणी आरोपी पोचले होते, कुणी पाठराखण केली हे सगळं स्पष्ट होणार आहे, असा इशारा धनंजय देशमुख यांनी दिला.
कळालं, ठीक आहे. म्हणजे आम्ही त्याच्याकडे सिंगल सिगारेटच्या मध्ये नाही आहे, सिंगल पॅकेटमध्ये.
त्यामुळे मंत्रिपदापासून मुक्त झालेले धनंजय मुंडे या प्रकरणात अडकतील का, हाच प्रश्न आहे.
त्या पॅकेटवर तुम्हाला, हां बरोबर, पॅकेटवर तुमचा सेस किती लागतो?